नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आपण महाळुंगमध्ये आहोत. अपघात घडलेला आहे. संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग जो इंदापूरवरून माळीनगर आणि माळीनगरनंतर mahalung श्रीपूरच्या दिशेने तोंडले बोंडले मार्गे पंढरपूरला जातो, याच दिशेने वाहन येत होती आणि एक या ठिकाणी गाडी याच दिशेनं येत होती. आणि इथं आपण पुढं पाहतोय की बॅरिकेड आणि इथूनच अनेक अपघात या ठिकाणी घडलेले आहेत. हे dangevasti आहे महाळुंगमधली आणि इथून पुढचं काम रखडल्यामुळं, नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी लक्ष न दिल्यामुळं आणि त्या ठिकाणी जे ठेकेदार होते त्यांनी काम वेळेत न केल्यामुळं किंवा अशा प्रकारे काम केल्यामुळं इथं हा अपघात घडल्याचं दिसून येतं आहे आपल्याला. पुढं पाहतोय की भला मोठा अपघात घडलेला आहे, ट्रान्सफॉर्मर लाईटचा आहे आणि ही गाडी याच दिशेहून इथं रस्त्याला आडवं जे झाड आलेलं आहे भलं मोठं ते तोडून या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत आणि हाच पुढं जो डाव्या साईडचा पालखी महामार्गाची एक लेंथ पूर्ण करायची राहिलेली आहेत आणि त्यामुळं गाडीची आपण अवस्था पाहतोय की बरोबर माळीनगरहून ही गाडी जी आहे ती mahalung मार्गे श्रीपूर आणि पुढं तोंडले बोंडले सांगोला या दिशेने जात होती आणि इथं लाईटच्या ट्रान्सफॉर्मरवरती अशा प्रकारे गाडी जाऊन बरोबर त्याच्यामध्ये गेलेली आहे. आणि एक इथं पाहतोय आपण की MH 45 AU 6938 नंबरची ही गाडी आहे आणि ह्या गाडीचा भला मोठा या ठिकाणी अपघात झालेला आहे. आपण इथं पाहतोय की दृश्यामध्ये की जे ट्रान्सफॉर्मरचा जो सिमेंटचा पोल आहे ते देखील तुटलेला आहे. म्हणजे एवढा भला मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे. या गाडीमध्ये एकूण 5 प्रवासी होते, पण सुदैवानं सर्व प्रवासी सुखरूप आहेत. किरकोळ त्यांना खरचटल्यासारख्या जखमा झालेल्या आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ पाहणारे जे त्यांचे नातलग असतील किंवा कोणी असतील त्यांनी घाबरून जायचं नाही. सर्व प्रवासी व्यवस्थित सुखरूप आहेत. परंतु एकंदरीत इथं आपण पाहिलं की संत तुकाराम महाराज पालखी महामार्गावरील ही अपुरी कामं असल्यामुळं, वेळेत न केल्यामुळं अशा प्रकारचे इथं गेले 3 वर्षामध्ये भरपूर अपघात झालेले आहेत. इथले प्रत्यक्षदर्शींनी आपल्याला सांगितलं की अनेक या ठिकाणी 4-5 दिवसाला किरकोळ अपघात होत आहेत, लोकांचे पाय मोडत आहेत किंवा किरकोळ त्यांचे वाहनं खराब होत आहेत, अशा प्रकारचे अपघात होत आहेत. आणि आज रविवारी दुपारी साधारण 3च्या सुमारास अशा प्रकारे इथं हा अपघात घडलेला आहे. या गाडीमध्ये एकूण 5 प्रवासी होते. इथल्या काही प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्व प्रवासी 10 ते 12 दिवसापूर्वी मनालीला फिरायला गेले होते आणि हे सर्व LICचे कर्मचारी अधिकारी होते आणि सांगोला तालुक्यामधील जे कोळा गाव आहे त्या ठिकाणचे हे सर्व प्रवासी होते. आपण इथं पाहतोय की ह्या एअरबॅग्ज उघडल्यामुळे सर्व प्रवासी इथं सुखरूप आहेत. एकंदरीत आपण इथं चित्र पाहिलं तर पालखी महामार्गावरील अपुऱ्या कामामुळं गेले अनेक दिवसापासून ह्या पालखी महामार्गावरती अपघात होत आहेत. 2 तारखेला लाखोच्या संख्येने वारकरी आणि लाखोच्या संख्येने वाहनं ह्याच रोडवरून येणार आहेत आणि ह्या पाठीमागच्या बाजूनं हे काम अपुरं असल्यामुळं, अशा प्रकारे रस्त्यामध्ये खड्डे तसेच राहिल्यामुळं आणि हे काम पुरं न केल्यामुळं येणाऱ्या पालखीमधील वारकऱ्यांना, त्यांच्या वाहनांना खूप मोठा इथं परत अपघात होणार आहेत, अनेकांचे जीव जाणार आहेत. अशा घटना वाचवण्यासाठी जे नॅशनल हायवे आहे त्याचे सर्व अधिकारी किंवा संबंधित विभागाने वेळीच याची दखल घेणं गरजेचं आहे. हेच ते सर्व प्रवासी आहेत जे 10-12 दिवसापूर्वी मनालीला फिरायला गेले होते आणि रात्री हे सर्व दिल्लीला आले होते आणि दिल्लीवरून त्या ठिकाणी हे सर्व प्रवासी पहाटेच्या फ्लाईटने पुण्याला आलेले आहेत. सकाळी 7च्या दरम्यान हे पुणे एअरपोर्टवरती पोहोचलेले आहेत आणि तिथूनच आपल्या घरी जाण्यासाठी, सांगोला गावी जाण्यासाठी हे सर्व प्रवासी येत होते आणि यावेळेला हा भला मोठा असा अपघात घडलेला आहे, पण सुदैवानं सर्व प्रवासी सुखरूप आहेत. एकंदरीत आपण इथं पाहिलं तर हा जो पालखी महामार्ग आहे तो अपुऱ्या कामामुळं धोकादायक बनलेला आहे. तिथं आपण पाहतोय की वरती लाईटच्या तारा आहेत आणि मोठे कंटेनर जर जात असताना ते सुद्धा या ठिकाणी थटतायत. हे सर्वच ते प्रवासी आहेत, प्रवासी सुखरूप आहेत. हा व्हिडिओ पाहणारे जे त्यांचे कोण पाहुणे वगैरे असतील त्यांनी काही घाबरून जायचं कारण नाही. सर्व प्रवासी सुखरूप आहेत आणि इथल्या स्थानिक नागरिकांनी त्यांना मदत केलेली आहे. DP तात्काळ बंद केलेला आहे तो ट्रान्सफॉर्मर आणि त्यानंतर ह्या प्रवाशांना जे किरकोळ जखमी झालेले होते त्यांना स्थानिक इथल्या हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांच्यावर प्रथम उपचार करण्यात आलेले आहेत. कसं बघा की हा कंटेनरला वरती ज्या लाईटच्या तारा आहेत त्या इथं थटतायत, म्हणजे इतकं जे चुकीच्या पद्धतीनं इथं काम केलेलं आहे, कोणतंही इथं नियमाप्रमाणे असेल किंवा वेळेत काम केलेलं नाही. तर हेच ते प्रवासी आहेत जे मनालीला फिरायला गेले होते आणि दिल्लीला ते रात्री आलेले आहेत आणि तिथून हे सर्व प्रवासी पुणे एअरपोर्टवरती उतरून यांच्या 3 गाड्या या ठिकाणी लावलेल्या होत्या आणि पैकी ह्या गाडीचा एका इथं mahalung जी dangevasti आहे त्या ठिकाणी इथं अपघात झालेला आहे. आणि किती भयानक हा अपघात आपण पाहतोय की गाडी पुढच्या बाजूने चक्काचूर झालेली आहे. याच दिशेनं ही गाडी आलेली होती आणि अशा प्रकारच्या रस्त्याला खड्डे ठेवल्यामुळं हे अपघात सातत्याने या ठिकाणी घडत आहेत. हेच एक जखमी प्रवासी आहेत, त्यांना किरकोळ छातीला लागलेला आहे आणि पायाला देखील थोडंसं लागलेलं आहे, पण घाबरून जाण्याचं काही कारण नाही आहे. डॉक्टरांनी सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे असं सांगितलेलं आहे. एकंदरीत इथं आपण पाहिलं तर पालखी महामार्गाची जी राहिलेली कामं आहेत ती 2 तारखेपर्यंत पूर्ण होणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी 2 तारखेला लाखोच्या संख्येने वारकरी आणि लाखोच्या संख्येने त्यांची वाहनं येणार आहेत. प्रत्यक्षदर्शी इथले जे नागरिक आहेत, अनेक इथं अपघात झालेले आहेत, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया की या ठिकाणी काय घडती, महामार्गाची काय एकंदरीत अवस्था आहे, ऐकूयात आपण.
इथं आज मोठा accident झालेला आहे. इथं पालखीचं काम रखडलेलं आहे. ह्याच्या आधी बी आम्ही निवेदन देऊन काम केलेले नाही. त्याच्यामुळे आता इथं मोठा गाडी डायरेक्ट dpच्या ह्यात शिरलेली आहे.
बरं.
त्याच्यामुळं जीवितहानी झालेली नाही काही, पण 5-6 accident झालेले आहेत. लहान मुलांचं शाळेचं ही इथनं चालू आहे, शाळा चालू होणार आहे त्या उद्या. आणि आता पालखी मार्गाचं काम असं रखडल्यामुळे सगळीकडे असं माणसाचं वातावरण भीतीचं निर्माण झालेलं आहे.
पालखी कधी येणार आहे इथं?
पालखी आता 18 तारखे म्हणजे 4 तारखेला पालखी, 5 तारखेला पालखी हित आहे त्या 4-5 तारखेला.
बरं, वारकरी किती संख्या असते या रोडनं?
या संख्या वारकरी संख्या कमीत कमी एक 4-4.5 लाखाच्या आसपास संख्या असते.
बरं.
त्याच्यामुळे इथं कोणीही दखल घे नाही कशाची, कारण काम अपुरं राहिलेलं आहे आणि भीतीचं वातावरण आहे. आणि इकडं उजनी फुलावणं आम्ही जी तू लहान मुलं ह्यांना काही सुद्धा इथं संरक्षण नाही, कारण की इथं डायरेक्ट वाहनं येते ती डायरेक्ट ह्याच्यावर येते, ती हायवेवर येते ती वाहनं.
ह्याच्या अगोदर काय किती accident अपघात झाले?
ह्याच्या अगोदर कमीत कमी एक 3 ते 4 accident झाले. आणि स्थानिक इथं जाधव वस्ती, dangevasti म्हणून अशी एक वस्ती आहे, ती लहान मुलं किंवा असं जनावरांच्या ही अंगांवरनी ही गेलेली आहेत, वाहनं गेलेली आहेत. आणि म्हाताऱ्या वयस्कर माणसांना इथं चुकबल होती, या माणूस इथं हुकतोय. म्हणजे माणसाला एक प्रकारचं आहे की तिथं भान राहत नाही कुठं वळायचं आणि कुणीकडं जायचं. ही लय मोठा जीवितहानी वाचलेली आहे, नशीब बलवंत म्हणून तर ही वाचलेली आहे ती माणसं आज ह्या गाडीतली.
किती वर्ष झाले काम चालू आहे?
ही कमीत कमी माझ्या अंदाजानं 3 वर्ष झालं काम चाललेलं आहे. पण इथं ह्याच्या आधी सुद्धा आमच्या इथल्या स्थानिक लोकांनी सगळ्यांनी ही निवेदन दिलेलं आहे, ही रस्त्याचं काम अपुरं असल्यामुळं. आणि इथं लोक accident जास्त होते ते तरी सुद्धा दखल घेत नाही. 1-2 वेळा 2 माणसं पाठवते ती, परतची माघारी जाते ती. काय हे म्हणजे कोण पाठपुरावा काय सुद्धा करत नाही. आणि इथं माणूस माहीत बी नाही कोण कंत्राटदार आहे किंवा कोण काय कळ माहीत बी नाही कोणाची कोणाला.
तुमच्या आता शासनाकडे काय मागणी आहे आता?
आमची मागणी आहे की लहान मुलांची शाळा चालू होणार आहे. आमची मुलं डायरेक्ट बस इथं वाढते ते, इथं बस येते ते. आमची मागणी आहे की लवकर होता होईल एवढं पालखी यायच्या आधी काम चालू करा.